हाय फ्रेंड्स, हा माझा पहिला व्हिडिओ आहे आणि आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला फक्त माझ्या कुटुंबाची ओळख करून देणार आहे. आम्ही शेतामध्ये कोणती कामं करतो, काय काय कामं करतो ते सर्व आम्ही आमच्या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझी मम्मी अपंग आहे आणि माझ्या पप्पांना बोलता येत नाही आहे, तरी देखील ते शेतामध्ये सर्व कामं करतात. आम्ही खेडेगावामधून आहे आणि माझ्या पप्पांना बोलता येत नाही, परंतु तरीसुद्धा त्यांचं अस्तित्व म्हणजे त्यांचीसुद्धा या जगामध्ये, गावामध्ये कुठेतरी ओळख व्हावी असं मला वाटतं. आणि यूट्यूबच्या माध्यमामधून मी एक छोटासा प्रयत्न करत आहे की यूट्यूबवरती व्हिडिओ बनवायचे आणि डेली रुटीन जे असतं, शेतामध्ये आम्ही काय काम करतो वगैरे, तर आम्ही असे व्हिडिओ यूट्यूबला टाकत जाईल. सो सर्वांनी सपोर्ट करा आणि मी माझ्या मम्मी पप्पाला तुम्हाला दाखवते. चला. हाय फ्रेंड्स, मी माझ्या पप्पांना तुम्हाला दाखवते, ते शेतामध्ये पाणी भरत आहे. हाय फ्रेंड्स, हे माझे पप्पा आहेत. त्यांना ऐकू येत नाही आणि बोलता येत नाही. हाय फ्रेंड्स, आता मी तुम्हाला माझ्या मम्मीला दाखवते, ती घरी आहे. चला. आणि हे आमचं शेत आहे, पाहू शकता माझ्या मम्मी पप्पाची शेती.
आणि ही आहे माझी मम्मी. तिला लहान असताना पोलिओ झालेला आहे, त्याच्यामुळे ती अपंग आहे. पाहू शकता तुम्ही. सर्वांनी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बोल.
सर्वांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आम्ही आमच्या व्हिडिओमधून तुम्हाला आम्ही शेतामध्ये काय काम करतो, आमचं डेली रुटीन दाखवण्याचा प्रयत्न करत जाऊ. सो सर्वांनी प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.